मी जनतेसाठी एवढंच संदेश देऊ इच्छितो की आजच आम्ही श्रीदेव मा रामेश्वर मालवणचे आधार देवस्थान देवस्थान आपलं या ठिकाणी आम्ही आज प्रचाराचा नारळ फोडून दोन हजार चोवीसला जी होणारी निवडणूक सात मेला होणारी निव होणारी निवडणूक जी आहे त्या निवडणुकीसाठी आमचे खासदार, आमचे माजी का हे केंद्रीय मंत्री राणेसाहेब आपले उभे आहेत. त्या प्रचारासाठी आम्ही आज प्रत्येकाच्या ना घरोघरी जाऊन किंवा प्रत्येक व्यापाऱ्यांना भेट देऊन आम्ही एवढंच सांगू इच्छितो की या सर्व लोकांनी राणेसाहेबांच्या कशासाठी पाठी राहावं, विकास जर करायचा असेल तर विकास फक्त नारायण राणेच करू शकतात. त्यामुळे लोकांचा सुद्धा असं हे प्रतिसाद एवढा चांगला आहे की राणेसाहेबच पाहिजेत. जो विकास होऊ शकतो तो राणेसाहेबांसाठी राणेसाहेबच करू शकतात. त्यामुळे इतर कुठच्याही आम्ही ह्याचं नाव घेणार नाही विरोधी माणसाचं, कारण त्या विरोधी माणसाने आतापर्यंत काहीच केलेलं नाही. एक विकास पण विकासाचं काम नाही, कुठे काय कोणाला मदत पण नाही आणि काहीच नाही आहे. त्यामुळे राणेसाहेब हेच सगळ्यांचं आधारस्थान आहे. त्यामुळे लोक त्यांच्यासाठी जे काय करायचे ते सगळ्या मताधिक्याने त्यांना निवडून आणतील, एवढं मी सांगू इच्छितो.
प्रत्येक मतदाराला आम्ही हेच म्हणजे आज आठवण करून देतोय की दहा वर्षात तुम्हाला कोण दिसलं आणि दहा वर्षात तुम या जो आपला सिंधुदुर्गाचा विकास कोणी केला हा प्रत्येक मतदाराला माहीत आहे. त्यामुळे दहा वर्षात जे आज म्हणजे election चालू झाल्यानंतर प्रचाराला फिरणारे जे आमचे विरोधक आहेत ते आज त्यांच्या लक्षात येत आहेत की विनायक राऊत हे दहा वर्षानंतरच दिसले लोकांना, त्याच्यामध्ये मधल्या काळात ते कुठे गायब झालेले कोणालाच माहीत नाही. पण राणे साहेबांना आज प्रत्येक मतदार ओळखतोय आणि प्रत्येक मतदाराला माहीत आहे की राणे साहेब असतील तरच आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. त्यामुळे राणे साहेबच निवडून येणार.
अब की बार अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, आज मालवणमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवर उभे असलेले माननीय नारायणरावजी राणेसाहेब यांच्या प्रचारासाठी shivsena, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते प्रचारासाठी निघालेले आहेत.
चारसो पार, चारसो पार, मोदी सरकार, मोदी सरकार.
आपल्याला राणेसाहेबांना भरघोस मतांनी लोकसभेमध्ये निवडून पाठवायचं आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी अगदी कंबर कसलेली आहे आणि राणे राणेसाहेबांना मत म्हणजे मोदीजींना मत आणि मोदीजींना मत म्हणजे विकासाला मत. आपल्याकडे आपण बघतोय देशभरामध्ये मोदीजींनी केलेला विकास आणि त्यांना मिळत असलेला उदंड प्रतिसाद. कालच जी कोल्हापूरमध्ये सभा झाली त्या सभेला जो मिळालेला प्रतिसाद आहे, रत्नागिरीमध्ये आपल्या फडणवीस साहेबांची सभा झाली त्याला मिळालेला प्रतिसाद आहे आणि हा प्रतिसाद हा फक्त विकासाला असलेला प्रतिसाद आहे. अगोदरच्या खासदारांनी काही केलं नाही, दहा वर्षात कुठे दिसले नाहीत आणि त्यामुळेच आज प्रत्येकाच्या मनात एकच नाव आणि ते म्हणजे राणेसाहेब, कमळ आणि मोदीजी. अब की बार, अब की बार, फिर एक बार
चारसो पार, मोदी सरकार, राणे साहेबांचा राणे साहेबांचा.
विजय असो, विजय असो.
नमस्कार, मी नाना साईल, मालवण. अ, थोडक्यात सांगायचं म्हणजे मागची पस्तीस वर्ष एकोणीसशे नव्वदपासून नारायण राणे साहेबांनी या जिल्ह्यासाठी भरीव कामगिरी केलेली आहे ऑलरेडी. आणि गोरगरीब जनतेला त्यांनी घर किंवा काय जे काही त्यांच्या अडचणी आहेत ते कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी सोडवलेले आहेत. आणि रोजगाराच्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर त्यांची क्षमता आहे की रोजगार निर्माण करण्याची. आणि दुसरी गंमत म्हणजे आमचं असंही एक आव्हान आहे की जनतेने त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं.
तुम्हाला मी निवडून देते ना, shivsena सुद्धा पाच पाच लोक होती निवडून दिल्यात. आता सुद्धा तुम्ही मनशीला सुद्धा आम्ही मत द्यायला तयार आहे, पण माझी अपेक्षा आहे ती पूर्ण करायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.